जे सर्वेस आहेत ते लाडकी बहीण योजनेमुळे सर्वे चांगले पॉझिटिव्ह येत आहेत असं म्हणता येणार का?
नाही, पहिले एक गोष्ट मी आपल्याला सांगायला विसरलो.
एक मिनिट, एक मिनिट.
इकडे आता या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिकडे सोयाबीनचा बेल्ट आहे, कापसाचा बेल्ट आहे, सोयाबीनच्या बाबतीमध्ये माझी आताच केंद्रीय मंत्री महोदयांशी चर्चा झाली आणि एम एस पीचा भाव तात्काळ देण्याचा निर्णय झाला आहे, केंद्र नवीन उघडण्याचा निर्णय झाला आहे आणि त्याचबरोबर पंधरा टक्के मॉइश्चर असलेला सोयाबीन देखील खरेदी करण्याचा निर्णय झाला आहे आणि त्याचा दर देखील मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की अ, सोयाबीन एम एस पी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल आणि नाफेड खरेदी करेल आणि कापूस जो आहे, कॉटन मीडियम स्टेपल जो आहे त्याला सात हजार एकशे एकवीस रुपये आणि लॉंग स्टेपल कॉटन जो आहे त्याला सात हजार पाचशे एकवीस रुपये cotton corporation of India M S पीच्या दराने खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. सोयाबीन पेंड जी आहे, डी ऑइल केक निर्यातीसाठी देखील राज्य सरकार परवानगी देईल आणि म्हणून सोयाबीनच्या भागामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांना हा भाव खाली आलेला आहे, केंद्र सरकारने तात्काळ त्याच्यावर उपाययोजना केलेल्या आहेत आणि आ- अधिकची खरेदी केंद्र या ठिकाणी उघडण्याच्या सूचना दिल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशा प्रकारचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने घेतला.